नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे Swastikam या माझ्या चॅनलवर. आज मी आपल्यासाठी सचित्र भक्ती विजय कथासार याच्यातील पुढील संताची कथा घेऊन आलेली आहे. त्याआधी आपण नैवेद्य दाखवूया देवाला. नैवेद्य समर्पयामि, नैवेद्य समर्पयामि, नैवेद्यम समर्पयामि. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतीभ्यो नमः. आजचे जे आपले संत आहेत ते आहेत संत एकनाथ. अध्याय पंचेचाळीस, Sant Eknath चरित्र. संत भानुदासाची कथा आपण ऐकलीच आहे. आता महाराष्ट्रातील प्रसिद्ध संत एकनाथ महाराज यांचे चरित्र ऐकावे. भानुदासाला चक्रपाणी नावाचा पुत्र होता. तो भाविक, ज्ञानी, विष्णुभक्त होता. सूर्यनारायण हा त्याचा पुत्र. सूर्योपासना त्या कुळा काळात परंपरेने आली होती. सूर्यनारायणाची पत्नी रुक्मिणी. एकनाथ हा दाम्पत्यांचा मुलगा व भानुदासाचा पणतू. एकनाथावर मातपितरांचे फार जीव असे. लहानपणापासूनच एकनाथ हा विचारी, शांत मुलगा होता. योग्य वेळी वडिलांनी त्याचा व्रतबंध केला. त्याच्या घरापासून जवळच जनार्दन स्वामी नावाचे साधू पुरुष राहत असत. बाल एकनाथ एकदा त्यांच्या दर्शनासाठी गेला. तेथे जाऊन त्यांना नमस्कार करून तो उभा राहिला. त्या स्वामींना दत्तगुरूंचे दर्शन होत असे व दत्तगुरू त्यांच्याजवळ बोलतही असत. हे एकनाथाला ठाऊक झाले होते. एकनाथ उभाच राहिला. तेव्हा स्वामींना जरा नवल व कौतुक वाटले. त्यांनी त्याला जवळ बोलवले व विचारले, बाळ, काय हवं आहे तुला? तू कोणाचा मुलगा? भिवू नको हां, खरेखुरे सांग. एकनाथ म्हणाला, स्वामी, मी सूर्यनारायण त्रिवेदी ब्राह्मण आहे. त्यांचा पुत्र एकनाथ. मी काही कोणावर रुसून रागून आलो नाही. माझ्या मनात सारखे विचार येतात की मनात असे राग, लोभ वगैरे विकार का येतात? हे जग पाहिले तर सगळे नष्ट होताना दिसते. मी काय करावे म्हणजे यातून सुटेल? स्वामींनी दर्शन घ्यावे म्हणजे बरे वाटेल असा विचार मनात आला, म्हणून मी आलो. मी तुमच्याजवळ राहू का?
मी तुमची सेवा करीन. माझ्यावर कृपा कराल का? मला आपला म्हणाल का? मी तुम्हाला सद्गुरू समजून शरण आलो आहे. असे म्हणून एकनाथाने त्यांचे पाय धरले. अल्पवय पण ज्ञान मात्र विशाल आहे असे पाहून स्वामींनी त्याला जवळ घेतले, अभय दिले. आपल्याजवळ राहा, काळजी करू नको असे सांगितले. मनोभावे सेवा करू लागला. त्याची भक्ती व सेवा पाहून स्वामी आश्चर्य करीत. हा नुसता मनुष्य नव्हे, अलौकिक आहे, मोठा थोर भक्त होईल असे त्यांना वाटले. एके दिवशी त्यांनी एकांतात त्याच्या आईवडिलांची विचारपूस करून नियमितपणे एकनाथाच्या आईवडिलांना चरितार्थासाठी अन्नवस्त्र पाठविण्यासाठी व्यवस्था केली. त्यामुळे त्यांनाही समाधान वाटले. एकनाथाला स्वामींनी आपला सर्व हिशेब ठेवण्याचे काम दिले व म्हटले, ह्या कामात तू प्रवीण झालास तर ज्ञानी होशील. एकनाथ म्हणाला, स्वामी, मी जमा खर्चही पाहीन, पण सध्या जी सेवा करीत असतो ती मात्र तशीच करू द्यावी. हा मोठा चतुर दिसतो, याचे चित्त स्वरूपी लावावे असा विचार करून त्याने नियमितपणे हिशेब लिहून आपल्याला दाखवावे अशी स्वामींनी त्याला आज्ञा केली. एकनाथ दिवसभर इतर कामे करी व रात्री हिशेब लिहित बसे. एकदा एक खर्चाची बाब लिहायची राहून गेली व खर्चात एक पैशाचा फरक निघू लागला. ती चूक सापडेपर्यंत तो अन्नपाणी न घेता आतल्या खोलीत आकडेमोड करीत बसला. रात्री स्वामींनी उठून पाहिले, तो एकनाथ आकडेमोड करण्यात अगदी मग्न. रात्र अर्धी उलटून गेलेली. तेवढ्यात हिशेबाचा ताळा लागला आणि त्याने टाळी वाजवली. तो आनंदाने हसला व उभा राहिला. त्याचे कोठेच लक्ष नव्हते. स्वामी पटकन त्याच्यासमोर उभे राहिले. तेव्हा त्यांनी नमन करून तो म्हणाला, एका पैशाची चूक राहिली होती, ती सापडली म्हणून मला हर्ष झाला. स्वामी म्हणाले, एकनाथा, तुझे एका पैशाकडे जेवढे तन्मयतेने लक्ष लागले होते तेवढे जर श्रीकृष्णाकडे लागले तर आत्महित पावशील. हे शब्द कानी पडताच एकनाथाच्या अंगावर रोमांच उभे राहिले. गुरुकृपा झाली, उपदेश प्राप्त झाला. त्याने स्वामींच्या चरणी मिठी मारली. मग गुरुंनी त्याला सांगितले, जसा हा जमा खर्च लिहितोस तसा आपल्या जीविताचाही पण लिही. लगेच आपली लेखणी एकनाथाने स्वामींच्या पायांशी ठेवली व जीवितांच्या हिशेबावर एक सुंदर रूपक रचून स्वामींना सांगितलं आणि स्वामींनी पुन्हा वंदन केले.
त्याचा अधिकार पाहून स्वामींनी मग त्यावर अनुग्रह करून रामकृष्ण या नाममंत्राचा त्याला उपदेश केला. मग त्याने त्या मंत्राचा दृढ श्रद्धेने जप सुरू केला व उत्तरोत्तर त्याचा आध्यात्मिक अधिकार वाढत गेला. जनार्दन स्वामी त्याला म्हणाले, श्री दत्तात्रयांची व तुझी मी भेट घडवून आणेन. ते आपली स्वरूपे घडोघडी बदलतात. लोक फसतात. जे धीराचे असतात त्यांनाच ते ओळखू येतात. मी ज्यांच्याजवळ बोलत असेन त्यांच्या तू पाया पड. एकनाथ म्हणाला, स्वामी, हेच माझ्या मनात होते, पण मर्यादा उल्लंघन करून मी बोलण्यास धजलो नाही. मग स्वामींनी त्याला अरण्यात नेले. तेथे मुसलमान घोडेस्वाराच्या वेशात दत्तगुरू जनार्दन स्वामींना भेटले. पण तो यवन पाहताच एकनाथ घाबरला. तो स्वार खाली उतरला व जनार्दन स्वामींजवळ यावनी भाषेत बोलत बसला. एकनाथ दुरूनच डोळे फिस विस्फारून पाहत होता. जनार्दन, भूक लागली, चल भोजन करू, असे म्हणून त्या स्वाराने तिथेच संकल्पाने पक्वान्न उत्पन्न केले व रत्नजडित सोन्याच्या ताटात त्या दोघांनी जेवण घेतले. तो स्वार म्हणाला, जनार्दन, तो दूर मुलगा दिसतोय, त्याला जेवायला बोलवायचे? तुझ्या मनात असेल तर बोलव. ते शब्द एकनाथाने ऐकले व तो दूर पळून गेला आणि दत्तगुरू त्याच वेळी अदृश्य झाले. तेव्हा एकनाथ फारच चकित झाला. आलेली संधी घालवलीस, असे स्वामी त्याला म्हणाले. एकनाथ म्हणाला, मी तुमच्या स्वाधीन आहे. तुम्हीच भेट घडवून आणली तर घडेल. तुमची कृपा असेल तर त्यात सारे काही मिळेल. जनार्दन स्वामींनी बरे म्हटले. पुढे एकदा ते एकनाथाला म्हणाले, चल वनात जाऊ. तुला दत्तात्रयांचे दर्शन घडवितो, पण ते कोणत्या रूपाने येतील हे मला सांगता येत नाही. मी ज्यांच्याजवळ स्नेहाने व आदराने बोलेन तेच ते असे समज. दोघेजण वनात गेले. तेव्हा अचानक मलंग वेशाने दत्तांची स्वारी आली. त्यांच्याबरोबर एकच कुत्री होती, पण ती खरी कामधेनू होती. त्यांना ओळखून जनार्दन स्वामी पुढे गेले व नमस्कार केला. आलिंगन, क्षेम कुशल वगैरे झाले. यावनी भाषेतच बोलणे चाललेले होते. जनार्दन, भूक लागली, असे म्हणून त्यांनी एक मातीचे भांडे घेतले व त्या कुत्रीचे दूध काढले. तिच्या दुधात जवळचे अन्न भिजवून दोघे जेवण करू लागले. जनार्दन, तो पलीकडे कोण दिसतो, त्याला बोलवून आण, ते म्हणाले. पण फकीरासह कसे जेवावे असा विचार मनात येऊन एकनाथ थांबला. जनार्दन स्वामींनी अरे मी सांगितले तेच हे, अशी खूणही केली. मग एकनाथ भीत भीत जवळ गेला व म्हणाला, मी बरोबर जेवणार नाही, मला प्रसाद म्हणून उच्छिष्ट द्या. तेव्हा जनार्दन स्वामींनी आपल्या अन्नातील एक घास काढून एकनाथाला दिला. तो वस्त्रात बांधून घेऊन एकनाथ मागे सरला व स्वस्थ बसून राहिला. तेव्हा दत्तगुरूंनी त्याला जवळ बोलवल्यास जनार्दन स्वामीस सांगितले व जेव्हा जनार्दन स्वामींनी एकनाथाला त्यांच्या पायावर घातला तेव्हा त्यांनी त्याला आशीर्वाद दिला व वरदान दिले की भागवत पुराणाचा खोल अर्थ समजावून सांगणारी प्रसिद्ध टीका हा पुढे लिहील. हा भावार्थ रामायणाची रसाळ रचना करेल. हरिभक्तीची अनेक पदे हा रचेल. कीर्तनात हा अद्भुत हरिचरित्र वर्णन करेल. याची वाणी श्रवण करून लोकांचा उद्धार होईल. असा वर देऊन पाहता पाहता दत्तगुरू अदृश्य झाले. नंतर जनार्दन स्वामींनी एकनाथाजवळचा अन्नाचा घास स्वतःच्या हाताने त्याला भरविला. मग त्याचा हात धरून ते मंदिरात परत आले. मायलेकरे जशी एकमेकास विसंबत नाहीत त्याप्रमाणे ते गुरु शिष्य कायमच एकमेकांबरोबर राहू लागले. पुढे जनार्दन स्वामींना वाटले की आता याच्याकडून आपण सेवा करून घेणे योग्य नाही. तेव्हा त्यांनी एकनाथाला पैठणाला जाऊन गृहस्थाश्रम स्वीकारून हरिभक्ती करण्याची आज्ञा केली. त्याप्रमाणे एकनाथ पैठणला घरी येऊन आपल्या वृद्ध मातपित्रास भेटला. तेव्हा पुत्रास पाहून त्यांना फार आनंद झाला. नंतर एकनाथ गृहस्थाश्रम स्वीकारून नित्यकर्म, स्नान, संध्या, देवतार्चन करून आणि सर्वांशी समभाव ठेवून राहू लागला. घरातील पुरातन पांडुरंग मूर्तीची तो शास्त्रशुद्ध रीतीने पूजा करीत असे. दुपारी ब्राह्मणांना बरोबर घेऊन जेवत असे. संध्याकाळी पुराण सांगत असे आणि रात्री हरिकीर्तन करीत असे. त्याच्या वाणीला प्रसाद होता. ती ऐकून लोक अतिशय संतुष्ट होत असत. एके दिवशी श्री रामचंद्राने स्वप्नात येऊन त्याला सांगितले, वाल्मिकी रामायण संस्कृत आहे, ते लोकांना कळत नाही. त्यावर मराठी टीका लिहून लोकांना सांगावी. स्वप्न पडताच एकनाथ जागा झाला. त्याला खूप आनंद झाला आणि ती आज्ञा प्रमाण मानून त्याने वाल्मिकी रामायणावर ओवीबद्ध टीका लिहिण्यास सुरुवात केली. त्या टीकेला त्याने भावार्थ रामायण असे नाव दिले. लोक म्हणू लागले, एकनाथ निमित्त मात्र आहे. त्याच्या मुखी रघुनाथ बसून ग्रंथ वदवीत आहेत. पण त्याच्याच शेजारी राहणाऱ्या एका गृहस्थाला एकनाथाचा मत्सर वाटत असे. तो म्हणे, संस्कृतावर एकनाथ प्राकृत टीका काय करतो? एकदा एकनाथ निजला असता श्रीराम त्याच्या स्वप्नात येऊन म्हणाला, आळस सोड, झोपून राहू नकोस, रामायण लिहित बस. एकनाथाला असे दिसले की रामाने दौत, लेखणी व कागद आणून दिले आहे. तो पटकन जागा झाला व रघुनाथाचे स्मरण करून रामायण लिहिण्यास त्याने सुरुवात केली. हनुमंत महेंद्र पर्वतावरून उडान करून तो प्रसंग होता. एकनाथाला स्वतःचे भानच नव्हते.
तो प्रसंगाशी इतका एकरूप झाला की मारुतीसारखा तो उंच उडाला व शेजारच्या त्या निंदक गृहस्थाच्या अंगणात जाऊन पडला. धपकन आवाज आला. तो गृहस्थ जागा झाला. अंगणात येऊन पाहतो तो एकनाथ मूर्छित होऊन पडलेला दिसला. तो चकित झाला. एकनाथाच्या हातात त्याला कागद दिसला. दीपकाच्या प्रकाशात तो वाचू लागला. तेव्हा मारुतीच्या उडाणाचा प्रसंग एकनाथ लिहित होता असे त्याला समजले. एकनाथ गोष्टींशी एकरूप होऊन उडाला असावा आणि असा त्याने तर्क लावला. आणि एकनाथ बेशुद्ध पडला आहे असेही त्याला दिसले. तेव्हा आपण एकनाथाची उगाच निंदा केली असे वाटून त्याला पश्चाताप झाला. मग त्याने एकनाथाला पाठीवर घेऊन त्याच्या घरी आणून ठेवले. एकनाथ सावध झाला आणि पुन्हा रामायण पुढे लिहू लागला. त्या गृहस्थाच्या मनात आले की आपण एकनाथाकडून उपदेश घ्यावा. त्याप्रमाणे तो काही दिवसांनी एकनाथाच्या घरी आला व म्हणाला, मी पूर्वी तुम्हाला व्यर्थ नावे ठेवली. आता माझी तुमच्यावर श्रद्धा बसली आहे, तरी माझ्या मस्तकावर हात ठेवून मला उपदेश द्यावा. एकनाथाला असे वाटले की या मनुष्याची योग्यताच काही नसताना याला उपदेश देणे योग्य नाही. त्याला टाळण्याच्या हेतूने तो म्हणाला, आपण आपल्या योग्यतेला अनुसरून दुसरा कुणीतरी गुरु करावा. तरीही तो मनुष्य आपला हेका सोडीना. तेव्हा त्याच्या भिडेखातर एकनाथ म्हणाला, उद्या मुहूर्त चांगला आहे, उद्या स्नान करून या. तो गृहस्थ गेल्यावर एकनाथाने घरातील लोकांस सांगून ठेवले, उद्या मी पूजेला बसलो तरी पाणी ठेवू नये. मी पाणी मागितले तरी कोणीही उठून आणून देऊ नये. दुसऱ्या दिवशी तो मनुष्य स्नान करून आला. एकनाथ त्यावेळी देवघरात ध्यानाला बसला होता. तो गृहस्थ आल्याचे कळताच एकनाथाने घरातील माणसांना हाका मारल्या. आज इथे पूजेला पाणीसुद्धा कसे कोणी ठेवले नाही? असे दोनदा तीनदा म्हणून जेव्हा घरातील कोणीच पाणी आणून दिले नाही तेव्हा एकनाथ उठला आणि त्याने स्वतः घरात जाऊन पाणी आणले. एवढे झाले तरी तो शेजारचा मनुष्य तसाच मख्खेपणे उभा होता. ते पाहून काहीही झाले तरी याला दीक्षा द्यायची नाही असे एकनाथाने ठरवले आणि त्या गृहस्थाकडे न पाहता त्याने पूजा पुढे चालू केली. तो गृहस्थ म्हणू लागला, मला उपदेश देताना. तेव्हा एकनाथाने आश्चर्य वाटल्याचे दाखवून त्याला म्हटले की, अरे रे, आज मुहूर्त होता पण तो टळून गेला. आता यापुढे काही मुहूर्त दिसत नाही. आता नाईलाज आहे. तेव्हा तो गृहस्थ निराश होऊन निघून गेला. संप्रदाय न वाढविता एकनाथ हरिभक्तीतच तल्लीन राहिला. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. विठ्ठल रखमाई पर्णमस्तु. शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु.